ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका वंदना गायकवाड यांचा वाढदिवस शनिवारी उत्साहात साजरा करण्यात आला. बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने बॉबी चौक येथे केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास राजकीय, सामाजिक आणि कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी भीमराव लोखंडे, भीमराव होळे, दिलीप फडतरे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, अनंत जोशी, लखन चंदनशिवे, मधु दोड्यानूर, अजित गायकवाड, रामचंद्र गायकवाड, अतिश होसमणी, सुभाष सीताफळे आदी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त वंदना गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहावयास मिळाला.
आहे अजित गायकवाड म्हणजे एवढा माझा जिगरी दोस्त आहे, मनाने एवढा मोठा मनाने साफ आहे की अनेक गोरगरिबांना मदत करणार म्हणजे मी व्यक्ती बघितली आहे. एखादा जोक भाग असेल पण विनोदाचा भाग असेल, चुकून आलं असेल, पण मी त्याच्याबद्दल बघतो तळमळ फार आहे. सगळ्या मतदाराच्याबद्दल, जनतेबद्दल तळमळ आहे आणि स्वतःचा स्वार्थ कधी बघत नाही. तिने म्हणते मला अनंतराव, माझे मतदार म्हणजे माझे सगळं दैवत आहे, अशा पद्धतीचं काम आहे. आणि बघा, ही पोच पावती आहे. आज आमच्या वंदना मॅडमला, वहिनी साहेबांना एवढी वाढदिवसाची गर्दी, आमच्याकडे काही गर्दी असली ना वाढदिवस तर लोकांना धरून आणून बोलवून बसावं लागतंय. पण इथं कसं आहे, मनाने आलेले आहेत. हे पोच पावती आहे, हे म्हणजे त्यांच्यावर श्रद्धा आहे आणि त्यांची काम केल्याची पोच पावती म्हणून येते, असं आहे महत्त्वाचं ते आहे. आणि अजित गायकवाडबद्दल बोलायचं काय, आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. कामाचा एक नंबर माणूस आहे आणि कृतीतला माणूस आहे, पडद्याआड असलेला माणूस आहे, पण जनतेचं भलं करणं हे महत्त्वाचं त्याला मला.
प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्रीची शक्ती असते आणि तीच शक्ती ही वंदनाताईंमार्फत भाऊंना मिळालेली आहे आणि आत्तापर्यंत ती तर मिळालेलीच आहे. भाऊंची जी शक्ती आहे ती आम्हाला सगळ्यांनाच मिळालेली आहे, आमच्या पूर्ण कुटुंबाला मिळालेली आहे. हां, तर मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या वाढदिवसा दिवशी जे आता ह्या पुढं मला असं वाटतं की जी स्त्री शक्ती त्यांनी स्वतःच्या अंगीकारली आहे ती आता आपल्या जेवढे आपल्या इथे आहेत, जे महिला आहेत ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे, अशांसाठी ताईंनी ह्या वर्षी किंवा ह्या पुढील 5 वर्षात काहीतरी महिलांसाठी करावं, जेणेकरून त्यांनी स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे राहतील आणि त्यांच्या मुलींना पण चांगलं शिक्षण देतील. कारण आजच्या काळातली गोष्ट म्हणजे महत्त्वाची जी आहे ते शिक्षण आहे. आणि आपल्या जे गल्ली म्हणा किंवा आपलं पूर्ण प्रभाग म्हणा, यामध्ये जे जास्त महत्त्वाचं आहे तर शिक्षण महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्याला शिक्षणाचंच महत्त्व सांगितलं होतं, पण ते कुठंतरी कमी होते असं मला वाटतंय. पण वंदनाताई एक एज्युकेटेड व्यक्ती आहेत आणि भाऊंचा खूप मोठा पाठिंबा आहे, आमचा सर्वांचाच त्यांना पाठिंबा आहे. पण ह्यामार्फत स्त्रियांसाठी आणि मुलींसाठी काहीतरी एज्युकेशनल म्हणा किंवा व्यवसाय किंवा त्यांना काहीतरी असं द्यावं की रोजगार उपलब्ध व्हावा. आणि त्यांच्या या वाढदिवसा दिवशी माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
करतोय आपण. खरोखर वंदनाताईचं मोठं भाग्य आहे. वंदनाताईविषयी सांगायचं झाल्यास आपल्या वस्तीच्या सर्व सुधारणा झाल्यात. आता जवळजवळ इसवी सन 31 पर्यंत त्या आपल्या नगरसेविका इथल्याच राहतील वस्तीच्या. त्या 5 वर्षात त्यांनी नवीन असताना एवढे कामं केलेत. आता तर त्यांना कामाचा अनुभव आहे. वस्तीचे सगळे सुधारणा जबरदस्त होणार आहे आणि त्यांना कार्याला यश मिळो ही शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांच्या पाठीशी आमदार विजयकुमार देशमुख, आपले अजित भाऊ आणि सर्व आपले बॉबी ग्रुपचे ग्रुप, जवळजवळ बॉबी ग्रुपचा एक सदस्य नाही, 100 ते 150 कार्यकर्ते आहेत. काय अडचण आली की अजित भाऊ म्हणते त्या भागात ती अडचण आहे, ते जाऊन सॉल्व करा. आपले सर्व पोरं एकनिष्ठ तिथं काम करतात. असं आपल्या वस्तीचं त्यांनी सुधारणा केलेली आहे. त्यांच्या कार्याला परत शुभेच्छा व्यक्त करून त्यांच्या वाढदिवसालाही परत शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय भीम.
आज या ठिकाणी वंदनाताई गायकवाड ह्या खरोखरच गेल्या वर्षी आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार केला होता, त्यावेळेला आपण सर्वांनीच त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या होत्या. त्या शुभेच्छाचं आज खरोखर वास्तवात रूपांतर झालेलं आहे. त्या नूतन नगरसेविका झालेल्या आहे. जर या सोलापूर शहराचं महापौराचं जर SC साठी जर हे झालं असतं तर त्याच महापौर झाल्या असत्या, परंतु दुर्दैवाने या ठिकाणी पुरुषासाठी ओपनसाठी झालेला आहे, त्यामुळे त्या महापौर यावेळेस होऊ शकल्या नाहीत. त्याबद्दल थोडीशी खंत वाटते.
आपल्या वार्डाचा विकास तरी अजित भाऊ आणि वंदनाताईने खूपच केला, कारण इथे आपल्या वस्तीत फिरत असताना कुठं अंधार दिसत नाही, सगळीकडे रोड चांगले आहेत, सगळे गटरी चांगले आहेत, सर्व प्रकारच्या वंदनाताईंनी या 5 वर्षामध्ये काम केलेलंच आहे. अजून यापुढेही मोठं काम करतील त्यांच्याकडून सर्वांच्या अपेक्षा आहेत. यापुढे त्यांना बरेचसे कामं ते करतील याची मला पूर्ण अपेक्षा आहे. माझे 2 शब्द संपवतो. जय भीम. नमो.
छत्रपती शाहू महाराज, सर्व महापुरुषांना अभिवादन. आज प्रभाग क्रमांक 4च्या लोकप्रिय नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित आहात. आत्ताच बोलताना आप्पांनी बोलले बुद्धविहार बांधलेल्या बाबतीत, भीमामाने म्हणले लाईटीच्या बाबतीत, वस्तीतील सुधारणाच्या बाबतीत, आप्पा लोखंडे आप्पांनी बोलले. आमचे मित्र माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, <laughs> जोशी बुवा, पण मित्र आहेत. हा, मित्राला वय नसतंय आणि त्यांचं बोलणं तसंच आहे. त्यांनी खरंच शरद पवार, सुशील कुमार शिंदे, विजय कुमार देशमुख मला यांच्यासोबत नेहमीच गप्पा मारतात, त्यामुळे नावात हे थोडं बोलताना झालंय आणि बोलताना मग त्यांच्याकडून थोडं चुकून झालं असेल. आज मी या वाढदिवसाचं औचित्य साधून गेल्या 8-10 दिवसाखाली आपण मतमोजणीला गेलो होतो, निवडणुका झाल्या, मतमोजणी झाली, आपण भरघोस मतांनी वंदना गायकवाड असतील, त्या प्रभागाचे चारही नगरसेवक असतील, आपल्या वस्तीतून सर्वात जास्त लीड असेल वस्तीतून आणि मुकुंदनगर, श्रीरामनगर, बसव नगर, बसवंती प्लॉट म्हणजे जी जबाबदारी इकडल्या पट्ट्यातली माझ्याकडे होती, एवढ्यात सर्वात जास्त लीड आपण 10 बूथला सर्वात जास्त लीड होतो आणि आपण निवडून आलो. निवडून येत असताना आपल्याला गेली एक महिना आमच्या कुटुंबाला असेल, माझ्या घरातील सर्व माझे नातेवाईक असतील, माझे भाऊ असतील, माझे सर्व वस्तीतील लहान भाऊ असतील, वस्तीतील सर्व माता भगिनी माझ्या असतील, कुठलीही अपेक्षा न करता पदयात्रा म्हणले इतकी मोठी पदयात्रा निघाली, आपण एका हाकेला आमच्या मान देऊन सर्वजण कशाची अपेक्षा न करता आलात, मतदान केलं, आम्हाला निवडून दिलात, हे कधीच न विसरण्यासारखं आहे. आत्ताच आमची लहान भाऊजाई माझी पिंकीने म्हणले की उद्योग व्यवसाय आणायचा, 100% उद्योग व्यवसाय आणणारच आहे.
आणि उद्योग व्यवसाय आणत असल्यावर तुम्हीही घरात करायचं आहे. दुसरी गोष्ट, शिक्षणाला मी ज्या पद्धतीने माझ्या घरातील माझ्या पाची भावाच्या मुलावाला असेल, आमच्या चुलत मावस भावाच्या मुलावाला शिक्षण देत असेल, त्या पद्धतीनंच तुमच्या घरातील कुण्याही लेकराला शिक्षणाला काही अडचण आली, तुम्ही अर्ध्या रात्री मला सांगा, मी ती सर्व मदत शिक्षणासाठी करेन. कुणाच्याच लेकराला, माझी देखील इच्छा आहे की सर्वच वस्तीतील लेकरं शिकले पाहिजे. त्यासाठी आपण हॉल टाकीखाली हॉल काढले व तिथं अभ्यासिका होईल, तिथं अभ्यासाला देखील मुलं पाठवा तुम्ही. तिथे एक शिक्षक देखील ठेवण्यात येईल, सर्वच करण्यात येईल. परंतु मी आता बोलण्यात एवढंच सांगतो की तुम्ही लय वेळ बसलात तरी मी तुमचा वेळ घ्यायलोय. तुम्ही जे आमच्यावर मतदान रूपी आशीर्वाद दिलात हे कधीच न विसरणार आहे. तुमची साथ, तुमचा आशीर्वाद असंच पाहिजे, आमच्या पाठीशी राहो. तुम्ही ज्यावेळेस आम्हाला अर्ध्या रात्री हाक द्याल त्यावेळेस मी तुमच्यासाठी कशा का अवस्थेत राहणार त्यावेळेस तुमच्यासाठी तिथं मी हजर असेल, ही या प्रसंगी ग्वाही देतो. आपण आपल्या वस्तीच्या वतीनं व आपल्याला जे मतदान केलेत यांच्यासाठी एक मोठा कार्यक्रम घेणार आहे. परंतु योगायोगानं 8 दिवसावर मतदान झालं आणि आपण वाढदिवस दरवर्षी करतोच, फक्त एवढंच की स्टेज मारत नाही. यावर्षी स्टेजमध्ये आपण असं एक म्हणजे इथं वाढदिवस दरवर्षी करतो गेली 10 वर्ष झालं. माझी इच्छा आहे की पुढच्या वाढदिवसाला आपण जे जे काय आम्ही स्वप्न बघितले ते स्वप्न पूर्ण वाढण्याचे करायची पूर्ण जबाबदारी आम्ही घेतो. ह्यापेक्षाही जास्त प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
तुम्ही प्रत्येक वेळेस मला ऐकून घेताय आणि मी तेच तेच बोलत असते आणि आजही तेच बोलणार आहे. आपण आताच भाऊ म्हटले की स्टेज मारून हा पहिल्यांदा वाढदिवस होतोय. मी घरातच म्हटलं की हे काय नवीन करू नका, आपण कधी स्टेज मारून वाढदिवस केलेलाच नाही. ज्यावेळेस माझं लग्न झालं तेव्हापासून मी इथं वाढदिवस करते. माझ्या घरी मी कधी वाढदिवस साजरा केला नाही. आपण साध्या पद्धतीनेच करत होतो, कारण आपली मिडल क्लास फॅमिली आहे. जास्त आपण मोठा वाढदिवस फक्त भाऊंचाच करतो. इथून पुढं स्टेज मारून फक्त आणि फक्त अजित भाऊ गायकवाड यांचाच वाढदिवस होणार. हा पहिला आणि शेवटचा स्टेजचा असेल. याच्या पुढं फक्त भाऊंचा वाढदिवस इथं घेण्यात येईल. आणि मला इथं 2-3 शब्द का बोलावेसे वाटतात. पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपण फॉर्म भरला आणि मतदान मागण्यासाठी मी प्रत्येकाकडे गेले आणि त्या माझ्या माता भगिनींचा, माझ्या भावांचा, माझ्या काका मामा यांचा सगळ्यांचा उत्साह बघितला मी.
की मी म्हटलं मी पुन्हा एकदा मला पक्षाने संधी दिली आणि संधी देणारे माझे मार्गदर्शक, माझे पालक माननीय विजयकुमार देशमुख मालक यांनी जी मला पक्षातून दुसऱ्यांदा मतदानास उभारण्याची संधी दिली आणि तुम्ही त्या संधीचं सोनं करून दाखवण्यासाठी मला भरभरून आशीर्वाद दिलात, त्याबद्दल मी सगळ्यात जास्त तुमची मनापासून ऋणी राहील. ऋणी का म्हणते, आभार व्यक्त का करत नाही, कारण आपली वस्ती म्हणजे आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबातील अजित गायकवाड असू देत, सचिन गायकवाड, विकास गायकवाड, किशोर गायकवाड, सुशील गायकवाड, वंदना गायकवाड हे सगळे तुमच्या घरातले आहेत आणि तुम्ही आमच्या घरातले, आपण एका कुटुंबातले आहोत. त्यामुळे मी तुमचे आभार मानत नाहीये आणि तुमच्या सेवेला तत्पर राहण्यासाठी तुम्ही जो मतदान रूपी आशीर्वाद दिलात, या अगोदर 2017ला तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि महापालिकेत पाठवलं आणि त्या आशीर्वाद रूपी मतदानामुळे मी माझ्या वस्तीचा विकास केला आणि आपला स्मार्ट सिटीमध्ये आपला भाग घेतला नव्हता, कारण आपण गलिच्छ वस्तीत राहणारे असं समजलं जात होतं. पण मालकांनी आपल्या SC समाजाला तिकीट दिलं आणि 2017ची निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या भगवा घेऊन, निळ्या बाईंनी भगवा घेऊन हा विकास केलेला आहे, याचा मला फार अभिमान वाटतो. कारण निळ्याचं रक्त निळच राहत असतं आणि त्याची भगव्याची जोड गौतम बुद्धांनी भगवाची वर घेतलेला आहे. त्यामुळे या दोन्हीचा संगम होऊन मी माझ्या प्रभागाचा विकास केला, त्याबद्दल फार आनंद वाटतो. आणि हा विकास करण्यासाठी माझ्या सोबतीला प्रत्येक जण की स्त्रीच्या एका पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण इथं तसं नाही आहे. इथं माझ्याबरोबर माझे सासरे, त्यांना मी मरेपर्यंत विसरू शकत नाही, कारण नगरसेवक करण्याची भाऊंची अजिबात इच्छा नव्हती, पण माझ्या सासऱ्यांनी पुढाकार घेतला. माझ्या घरातून माहेरमधून पण विरोध झाला होता. माझ्या भावाने म्हटलं होतं आमच्या घरात कुणी राजकारण करत नाही त्यामुळे नको, पण माझ्या सासऱ्यांनी हिमतीने आणि माझे दीर यांनी मला मतदानाला उभं केलं, मालकांनी तिकीट दिलं आणि 2017ला तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद दिलात आणि आपल्या गल्लीबोळातून आपण विकास केलोय. तुम्ही पण त्याच्याबरोबर तेवढेच आहात माझ्या बरोबरीने काम करायला, कारण तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून मी काम करू शकले. आणि भाऊंनी प्रत्येक गोष्ट त्याचा पाठपुरावा करून प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात नळ, लाईट, ड्रेनेज ह्या तर कॉमन समस्या आहेत, पण तुमच्या घरातली कुठची जरी आडी अडचण असेल तर तिथं मी जरी नसले तर माझ्या घरातलं प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरापर्यंत येतो आणि ती समस्या पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आता आम्ही प्रत्येक ठिकाणी मतं मागायला गेलो, पण मला थोडंसं खजील वाटतंय. याचं 3-4 उदाहरणं मी देते. ती अवस्था बघून मला वाईट वाटलं, कारण आपण याच प्रभागात राहतो आणि तिथं अशी अवस्था आहे. त्यामुळं भाऊंनी तिथं बघून आले आणि म्हटले अरे मला मतं मागताना सुद्धा नाराजी व्यक्त झाली.
आणि वीर फकीरा चौक, भीमविजय चौक, मुकुंद चौक हा विकास आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. ह्या 14 प्लॉटचा आणि काडादी चाळ, मुकुंद नगर, बसवंती प्लॉट, बसवनगर, जम्मा चाळ, जम्मा वस्ती, म्हणजे आपल्याकडचे प्रभाग म्हणण्यापेक्षा कुठंही काही अडीअडचण असतील आणि कुठंही काही समस्या असतील तर आम्ही चारही नगरसेवक हे समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. मागच्या वेळेसारखं आता नाही, ह्यांनी हा प्रभाग बघायचा, त्यांनी तो प्रभाग, असं नाही, तर चारही नगरसेवक प्रत्येक प्रभाग बघण्यासाठी तत्पर राहणार आहे. आणि तुम्ही जो मतदान रूपी आशीर्वाद दिला त्याबद्दल तुमचे ऋणी आहे. आणि आताच पिंकीने सांगितलं की घरात बायकांना उद्योग देता येईल, तर आता नमस्ते म्हणून योजना आलेली आहे. आणि त्या योजनेचं असं आहे की एखादी स्त्री जर कुठं काम करत असेल खाजगीमध्ये तर ते नमस्ते योजना कार्ड काढायचं आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला आत्ताच पिंकीने सांगितलेलं आहे, त्याच्या मार्फत बायकांना कार्ड मिळेल आणि त्याच्यावरती त्या योजनेचा लाभ घेता येईल. ती योजना फेब्रुवारी महिन्यापासून चालू होणार आहे, ती आपण आपल्या प्रभागात राबवूया. आणि यापुढेही तुमचा असाच आशीर्वाद, तुमची सोबत. आणि सगळ्यात मला जास्त माझ्या मुलांचं फार कौतुक करू वाटते, कारण मी कुणाला भाऊ, मुलगा, माझा मामा, काका असं म्हणण्यापेक्षा माझी मुलं, कारण मी कुठेही गेले की माझी मुलं म्हणते, त्यामुळं माझे पोरं सदैव माझ्याबरोबर आणि भाऊंबरोबर असतात. त्यामुळं आम्हाला कुठंही काम करताना कुठलीही अडचण येत नाही. आणि ह्या मतदानाच्या वेळेस तर माझ्या पोरांनी कुणी सुद्धा केलं नसेल एवढं चारी उमेदवारांबरोबर चारी पोरांनी, म्हणजे चारी जणांच्या पोरांनी तेवढंच कष्ट घेतलेलं आहे. रात्रंदिवस ते आमच्याबरोबर फिरलेत, घर म्हटले नाहीत कुठलं, म्हणजे काही वेळ आहे, काम आहे, कुठं जायचंय, आपली मुलं शाळेला सोडायचं आहे, याचा कुठलाही विचार केलेला नाही. अशा माझ्या मुलांचंही मी ऋण व्यक्त करते. आणि तुम्ही सगळेजण एवढा वेळ झाला पण वंदनाचं भाषण ऐकून घेताय, तेच तेच बोलणारी पण ऐकताय, त्याबद्दल मला.